गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा. नमस्कार मित्रांनो, saagujaan blogging चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आपला चॅनल जर नवीन असाल तर खरंच सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, गणेश चतुर्थीच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. आणि आता आम्ही चाललेलो बाप्पा आणायला, तर आपला ब्लॉग तुम्ही कंटिन्यू बघा, खूप मजा येणार आहे. तर बघा गणपती बाप्पा आता नेणार आहोत आम्ही.
चला रे उंदीर मामा कुठे? उंदीर मामा
मोरया गणपती बाप्पा. चला
मंगल मूर्ती
मोरया.
कारली आता तिथं बसवायला लागेल ती.
बोला ए सचिन, माग बिग बघ किती हो.
गणपती बाप्पा
चला.
नाही टिकला नंतर.
नको नको नंतर
हा.
आधी थांब, आधी इकडे इकडे. आजू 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 बस. ती बस. हा हा.
ते हात लावा थोडा, तिथे हात लावा थोडा.
थांबा, थांबा.
पाटील कोडीवर हात लावा.
हा.
माग काय बघ.
थांबा, चला आमचे बघा, समोरशी बघा फक्त.
नाही, असं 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 करायला लागेल आता बघ.
तर मित्रांनो पूजा चालू झालेली आहे. काका आणि काकू,
आणि काकाचा मुलगा.
काकाचा मुलगा तिकडे आहे. हा, आता पूजा चालू करत आहोत मी.
हो, आमचे कपडे बघ ना तुम्ही, कपडे दाखव रे, कपडे बघ, आजवी का नाव बघ.
लावायचा ना, मग वरती टिकला लावायचा याचा कुंकवाचा.
गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा.
सर्वांगी सुंदर उठे जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव. गौरा गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, ऋण झुण पुढे चरणी घागरिया.
वर्णावा किती जय देव जय देव रखमाई वल्लभ राईच्या वल्लभ पाहे जीवलगा जय देव जय देव. देवी महिषासुरमर्दिनी सुरवारीश्वर वरदे तारक संजीवनी जय देव जय देव. नाही चारे शमले परंतु ना बोलवे का ये यो विठ्ठले माझे माऊली. पिवळा पितांबर कैसा गगनी झळकला, पिवळा पितांबर कैसा गगनी झळकला. गरुडावर बैसोनी, गरुडावर बैसोनी माझा कैवारी आला, माझा कैवारी आला. ये यो जीवे भावे ओ वाली, जीवे भावे ओ वाली, ये यो विठ्ठले माझे माऊली.
हा बरोबर, मोदक चोर.
तर मित्रांनो नैवेद्य सोडतो आता नदी मातेला. नदी माता आहे बाई आपली. तर तनूचा बाप्पा बघा. तनू इकडे आहे. इथे आहे. बघा तनू माझे हाय.
हाय.